आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र आणि थेट जाऊयात, अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित.
मिलिंदजी, आर्यन खान कधी बाहेर येईल, कसं या सगळी प्रोसेस जाणण्याकरता आपल्यासोबत नितीन वायचळ जेल अधीक्षक आहेत आर्थर रोड जेलचे. साहेब, साधारणपणे किती वेळ लागेल आणि काय प्रोसेस असते?
प्रोसिजर चालू आहे आता. प्रोसिजर झाल्यानंतर मग तो सुटेल. साधारण तास ते 1.5 तास अजून लागेल त्याला. 10 ते 12च्या दरम्यान तो सुटेल.
साहेब, कशी प्रोसेस असते एकंदर आरोपी आतमध्ये आला, त्याला रिलीज ऑर्डर मिळाल्यानंतर कशी प्रोसेस असते?
रिलीज झाल्यानंतर डिपेंड किती जण आहेत त्याच्यासोबत, त्यासोबत जेवढे आहेत ते लोक त्यावेळी त्याच्यावर सोडले जातात. त्याच्यावर डिपेंड राहतं किती वेळ लागतो ते. इतर आरोपी पण असं नॉर्मल आरोपींप्रमाणे बरोबरच त्याला सोडलं जातं.
साहेब, clerk, senior jailer, senior jailer ती प्रोसेस काय असते?
पहिला क्लार्कचं चेकिंग होतं, नंतर जेलरचं होतं, मग सिनियर जेलरचं होतं, मग त्यानंतर गेटमध्ये होतं, मग तो जातो.
ठीक आहे साहेब, साधारणपणे एक प्रश्न फक्त, जेलमध्ये त्याचं वर्तन कसं होतं?
ठीक आहे, नॉर्मल काय द्या तो नॉर्मल.
तो जेवत नव्हता असं कळत होतं.
कुठला असं हे नाही. तो व्यवस्थित जेवत होता, जेलचं जेवणच जेवत होता. हा काय प्रश्न येत नाही. बिस्किट वगैरे खातात हे सगळं, एवढे दिवस माणूस राहू शकत नाही. Okay, thank you.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, कशा आता साधारणपणे किती वेळ लागेल त्याला सुटायला आणि तिथली पुढे प्रोसेस काय असते? कारण रिलीज ऑर्डर तर आपल्याकडे आलेली आहे, मग त्यानंतर ती व्हेरीफाय करणं ही प्रोसेस कशी असते?
आता चालू आहे, आमची प्रोसिजर चालू आहे, तुम्हाला समजेल प्रोसिजर झालं.
मिलिंदजी हे जेल अधीक्षक होते आर्थर रोड जेलचे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे की आर्यन खानला सुटायला अजून जवळपास तासभर आहे आणि ह्या सगळ्या प्रोसेसला वेळ लागतो. क्लर्क असेल तो पहिले सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते व्हेरीफाय करतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये किती साधारणपणे त्याच्यावरती गुन्हे आहेत का किंवा कशा पद्धतीनं हा सगळा जो कागदोपत्री भाग आहे सगळा तो पूर्ण करून जेलरकडे पाठवतो. जेलर पुन्हा व्हेरिफिकेशन करतात, तर त्याच्यावरती अभिप्राय देतात आणि त्यानंतर सिनियर जेलरकडे जातात. म्हणजे शेवटचे पेपर जे आहेत ते नितीन वायतळ यांच्याकडे येतील आणि तिथून पुढे नंतर जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पार पडायला जवळपास 1 तास लागेल. पण तुम्ही जर ऐकलं असेल की सामान्य कायद्याप्रमाणे आर्यन आतमध्ये वर्तणूक करत होता, जेलचं जेवण तो जेवलेला आहे, बिस्किट वगैरे त्यांना देणं, कॅन्टीनमधून घेणं, कारण त्यांना एक कुपन दिले जातात, त्या कुपनमार्फत तो बऱ्याच वस्तू घेत होता. म्हणजेच आर्यन खान हा बादशाह शाहरुख खानचा मुलगा जरी असला तरी सामान्य कैद्यांप्रमाणे तो 29 दिवस जो आहे त्याने जेलमध्ये काढलेले आहेत.
अजित, साधारणपणे चर्चा ही होती की त्याला तो बिस्किटच खाऊन राहत होता आणि ह्या ज्या सगळ्या नुसत्या चर्चा असतात त्याला काही आधार नसतो. या चर्चा तू या निमित्तानं खोडून काढलेस. बोल.
भाई, मला हिंदी करायचं, हिंदी वापरून करायचं, सोडा मला. मिलिंदजी, मी थोड्याच वेळात बोलतो, कारण का वायचळ साहेब जे आहेत ते हिंदीमध्ये देखील बोलत आहेत, त्यामुळे हिंदीमध्ये आपण त्यांचा इंटरव्ह्यू करूयात.
ठीक आहे.
आपण प्रोसेस पूर्ण ऐकली कशी प्रोसेस असते आणि या प्रोसेसनंतर साधारणपणे जी वेळ आहे ती वेळ किती लागेल, कसे लागेल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. वायतल सर, एक minute, roll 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 roll. अपने साथ आर्थर रोड जेल के जेल अधीक्षक नितिन वायतल सर है. वायतल सर, साधारण तकरीबन कितना वक्त लग सकता है आर्यन खान को जेल के बाहर आने में?
उसको देखो 1 से 2 घंटा लग सकता है. 10 बजे के बाद, 10 से 12 के बीच में वो छूट जाएगा. हमारा प्रोसेस है, प्रोसेस हमारा शुरू हो गया, उस प्रोसेस के बाद वो छूट जाएगा. उसके साथ में कितने लोग हैं बेल में, सभी उसके साथ ही छूटेंगे, ऐसा नहीं कि वो अकेला को छोड़ दिया जाए.
प्रोसेस क्या होती है साधारण, जो क्लर्क है, जेलर, सीनियर जेलर?
पहले क्लेरिकल चेक करता है, उसके बाद में जेलर रहता है जुडिशियल का, वो चेक करता है, उसके बाद में सीनियर जेलर चेक करता है और फिर गेट जेलर के पास से बाहर निकल जाता
उसका बेल जो रिलीज ऑर्डर है वो कब तक आया था, कुछ आइडिया?
है. सवेरे 5:30 बजे, शाम का तो हमको आइडिया नहीं, 5:30 बजे के बाद हम खोलते ही नहीं पेटी.
ओके. उसका वर्तन अंदर कैसा था, वो कैसा बिहेव कर रहा था?
ठीक था.
खाना कुछ खाया नहीं बोल रहे थे,
खाना जेल का ही खा रहा था वो, खाना जेल का खा रहा था और कैंटीन में से जो चीजें थे वो उसके जो भी वो मैनुअल के हिसाब से था वो सब वो कर रहा था.
सेलिब्रिटी का लड़का है, इतने दिन जेल में कभी बिताया नहीं, बहुत अंदर उसको तकलीफ हो ऐसी बोले जा रहे हैं. आपने कुछ उससे बात की थी कभी?
देखिए, सेलिब्रिटी का बेटा हो या चाहे हो, मेरे लिए वो नॉर्मल है, उसमें कुछ उसको तो करना वही है जो बाकी कैदी करते हैं, तो इसलिए कुछ ये नहीं,
नहीं, जिस तरह से बोला जा रहा था कि आपके ऊपर प्रेशर भी रहेगा कि आर्यन एक शाहरुख खान का लड़का है, तो क्या कुछ प्रेशर बना था?
कुछ नहीं. जो है हम सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू ने हमने सिर्फ कुछ ये करके रखा था, अदरवाइज बाकी तो नॉर्मल, जो नॉर्मल कैदी की रूटीन थी वही उसकी रूटीन.
आपका राउंड अप होता है, राउंड अप के दौरान कभी आप आर्यन से बात की,
जनरल सब कैदी से जैसे बात करते वैसे,
कुछ बोला उसने आपसे कभी?
कुछ भी नहीं.
तो ये थे नितिन वायतल सर, जो कैदी है आर्यन खान, जो अलग कैदी है उनके जैसे उसने बिहेव किया है. जेल का खाना उसने खाया है, कम खाया है लेकिन खाना जेल का ही खाता था. आर्यन से दो बार बात भी उन्होंने की है. इस तरह से आर्यन अगले कुछ ही घंटों में आर्थर रोड जेल के बाहर आएगा. वीडियो जर्नलिस्ट विनायक के साथ अजीत मांढरे, News18 India, Mumbai.
Ajit Mandhare आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते आधी मराठी आणि मग हिंदीतून की काय नेमकी पद्धत असते, कशा प्रकारे वर्तणूक राहिली आर्यनची. तर वायचळ जे मुख्य अधीक्षक आहेत आर्थर रोड जेलचे, त्यांनी म्हटलं अन्य सर्वसामान्य कैद्यांप्रमाणेच त्याला वागणूक देण्यात आली, कोणतीही वेगळी वागणूक त्याला देण्यात आली नाही. ज्या अफवा होत्या तर त्या सगळ्या अफवा त्यांनी खोडून काढल्या. एवढंच नाही तर जे अन्य सर्वसामान्य कैद्यांना जेवण दिलं जातं तेच जेवण आर्यन खानला देण्यात आलं होतं. त्याच्याकरता कोणत्याही अन्य प्रकारची व्यवस्था नव्हती, कोणत्याही प्रकारचं दडपण आपल्यावर नव्हतं किंवा आपल्यावर कोणी दडपण आणण्याचा प्रयत्न केलेला नाही, असंही आर्थर रोड जेलचे अधीक्षक आहेत वायचळ, त्यांनी News18 लोकमतशी बोलताना सांगितलं.
पुढच्या काही क्षणांमध्ये शाहरुख खान इथे पोहोचणार आहे, कारण त्याला वाहतूक कोंडीचा सुद्धा मोठा सामना करावा लागला. पण आता अवघ्या काही मिनिटांमध्ये शाहरुख खान इथे पोहोचेल आणि जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल. अर्थात मागच्या वेळेला जेव्हा शाहरुख खान आपल्या मुलाला भेटण्यासाठी आला होता तेव्हा वेगळ्या गेटने त्याला प्रवेश देण्यात आला होता, त्याच्याकरता वेगळं ओळखपत्र तयार करण्यात आलं होतं आणि समोरासमोर बघून फक्त फोनवरून बातचीत करण्यात आली होती. या दोघांमध्ये बोलणं झालं होतं. आपल्यासोबत आहेत विशाल. शाहरुख खान आज आपल्या मुलाला मन्नतवर घेऊन जायला येणार आहे, पण अन्य लोक जसं आपला कोणी नातेवाईक असेल त्याला नेण्यासाठी अन्य जे सर्वसामान्य लोक आलेले असतात ज्यांना जेलच्या आतमध्ये जाता येत नाही, जेलच्या बाहेरच थांबावं लागतं आतला कैदी बाहेर येईपर्यंत. अर्थात शाहरुख खानला सुद्धा बाहेरच थांबावं लागेल आणि आर्यन खान बाहेर येण्याची वाट बघावी लागेल.
नक्कीच खरं तर आपण पाहिले की जेल अधीक्षकांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जशी अन्य कैद्यांना वागणूक दिली जाते त्याच प्रकारची वागणूक जी आहे ती आर्यन
आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. आर्थर रोड जेलच्या बाहेरची पोलिसांची एक व्हॅन येऊन पोहोचलेली आहे. तसंच जेलचे अधीक्षक माध्यमांच्या प्रतिनिधींशी बातचीत करतायत, पण सगळ्यात आधी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आर्थर रोड जेलच्या अधीक्षकांनी News18 लोकमतशी आणि सांगितलं की काय नेमकी कायदेशीर प्रक्रिया आणि बाकीच्या गोष्टी असतात ते. आणि आता माध्यम प्रतिनिधींचा जेलच्या अधीक्षकांना काहीसा गराडा पडलाय. इथे कदाचित शाहरुख खानची गाडी कुठल्याही क्षणी येऊन पोहोचेल. अतिशय छोटा रस्ता आहे हा. मुळात मेट्रोचे खांब या रस्त्यावर आल्यानंतर हा रस्ता छोटा झाला, मुळात हा रस्ता छोटा आहे. खरं तर पश्चिम रेल्वे म्हणजे महालक्ष्मीकडनं येणारी सगळी मोठी वाहनं आणि त्यासोबतच मध्य रेल्वेच्या बाजूने म्हणजे परळ, करी रोड, चिंचपोकळी या भागातून महालक्ष्मीच्या दिशेने जाणारी वाहनं ही सगळी सात रस्त्याच्या मार्गाने पुढे जात असतात आणि हाच तो रस्ता आहे जिथून या सगळ्या वाहनांना जायला लागतं. त्यामुळे कायमच वर्दळीचा राहिलेला हा रस्ता. आणि आता आपण पाहत असू या दृश्यांमध्ये पाहतोय सकाळच्या वेळात सकाळी 9, 9:30, 10 पर्यंत फक्त बाहेरच्या ट्रॅव्हल्सना इथे यायला परवानगी आहे, त्यामुळे काही ट्रॅव्हल्सच्या गाड्या आपल्याला जाताना दिसत आहेत. पण पुढच्या काही क्षणांमध्ये इथे शाहरुख खान ची गाडीसुद्धा येऊन पोहोचेल. अर्थात शाहरुख खानला औपचारिक प्रक्रिया पूर्ण होण्याकरता आणखीन काही वेळ वाट बघावी लागेल. जसं जेलच्या अधीक्षकांनी आपल्याला सांगितलं की साधारणपणे अजून 1 ते 1.5 तास सुद्धा लागू शकतो कमीत कमी आर्यन खानला तुरुंगाच्या बाहेर यायला. पण ही प्रक्रिया सकाळपासून सुरू झाली आहे. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आधी जेलचे जे प्रशासकीय कर्मचारी आहेत ते कागदपत्रांची पाहणी करतात, पडताळणी करतात. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे ती कागदपत्र येतात, त्यांनी पडताळणी करून सह्या झाल्यानंतर मग जेलचे जे मुख्य अधीक्षक आहेत त्यांच्याकडे ही कागदपत्र येतात. स्वाक्षऱ्या झाल्या की नंतर कैद्यांना त्यांच्या त्यांच्या बॅरॅक्सच्या बाहेर आणलं जातं. त्यांचे त्यांचं जे सामान आहे, कपडे आहेत, वस्तू आहेत, हे त्यांच्याकडे सुपूर्त केले जातात आणि मगच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मगच त्या कैद्यांना बाहेर सोडलं जातं. आणि आपल्याला आता समोर जो दरवाजा दिसतो याच दरवाजातून आर्यन खान हा बाहेर येईल. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतात News18 लोकमतवर. खान कुटुंबियांची मन्नत अखेर पूर्ण झाली आणि 25 दिवसांपेक्षा जास्त काळ आर्थर रोड जेलमध्ये घालवल्यानंतर 3 दिवस न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर आपली बाजू अतिशय ठामपणे मांडल्यानंतर अखेर आर्यन खानला जामीन मिळाला. मुकुल रोहतगी यांच्यासारखे देशातले अतिशय दिग्गज कायदे पंडित, दुसरी डावीकडच्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय, हा पण जेलच्या परंपरांचा एक भाग आहे. कोणतेही अधीक्षक हे जेलमध्ये येताना आणि आपली ड्युटी जॉईन करून पुढच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करताना जेलच्या बाहेरच्या बाजूला एक छोटंसं मंदिर आहे. मंदिर खूप छोटं असलं, अर्थात मंदिर छोटं असो किंवा मोठं, देवाची प्रतिमा छोटी असो किंवा मोठी, त्याच्याकडे नतमस्तक झालं, डोळे मिटले की तो देव पूर्णतः निर्गुण निराकार अशाच प्रकारचा भासतो. काही वेळेला तर आपण आपल्याला काय देवाकडे मागायचं आहे हे सुद्धा विसरून जात असतो. असा तो एक खूप वेगळ्या प्रकारचा क्षण असतो. आणि पोलीस अधीक्षक आपण पाहतो आहोत इथल्या या छोट्याशा मंदिरात त्यांच्या नित्यरिवाजानुसार येऊन नमस्कार करतायत आणि मग ते जेलमध्ये जातील, प्रत्यक्ष आपल्या दैनंदिन कामाला ते सुरुवात करतील.
जेलच्या अधीक्षकांनी काही क्षणांपूर्वी News18 लोकमतशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी त्यांना बोलतं केलं. पाहूयात त्यांनी काय म्हटलं.
मिलिंदजी, आर्यन खान कधी बाहेर येईल, कसं या सगळी प्रोसेस जाणण्याकरता आपल्यासोबत नितीन वायचळ जेल अधीक्षक आहेत आर्थर रोड जेलचे. साहेब, साधारणपणे किती वेळ लागेल आणि काय प्रोसेस असते?
प्रोसिजर चालू आहे आता. प्रोसिजर झाल्यानंतर मग तो सुटेल. साधारण तास ते 1.5 तास अजून लागेल त्याला. 10 ते 12च्या दरम्यान तो सुटेल.
साहेब, कशी प्रोसेस असते? एकंदर आरोपी आतमध्ये आला, त्याला रिलीज ऑर्डर मिळाल्यानंतर कशी प्रोसेस असते?
रिलीज झाल्यानंतर डिपेंड तर किती जण आहेत त्याच्यासोबत, त्यासोबत जेवढे आहेत ते लोक त्यावेळी त्याच्यावर सोडले जातात. त्याच्यावर डिपेंड राहतं किती वेळ लागतो ते. इतर आरोपी पण असंच नॉर्मल आरोपींबरोबरच त्याला सोडलं जातं.
साहेब, clerk, senior jailer, senior jailer ती प्रोसेस काय असते?
पहिला क्लार्कचं चेकिंग होतं, नंतर जेलरचं होतं, मग सिनियर जेलरचं होतं, मग त्यानंतर गेटमध्ये होतं, मग तो जातो.
ठीक आहे साहेब, साधारणपणे एक प्रश्न फक्त, जेलमध्ये त्याचं वर्तन कसं होतं?
ठीक आहे, नॉर्मल काय द्या तो नॉर्मल कुठला असं हे नाही.
तो जेवत नव्हता असं कळत होतं.
तो व्यवस्थित जेवत होता, जेलचं जेवणच जेवत होता, हा काय प्रश्न येत नाही. बिस्किट वगैरे खातात, हे सगळं एवढे दिवस माणूस राहू शकत नाही. Okay, thank you.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, कशा आता साधारणपणे किती वेळ लागेल त्याला सुटायला आणि तिथली पुढे प्रोसेस काय असते? कारण रिलीज ऑर्डर तर आपल्याकडे आलेली आहे, मग त्यानंतर ती व्हेरीफाय करणं ही प्रोसेस कशी असते?
आता चालू आहे आमची प्रोसिजर चालू आहे, तुम्हाला समजेल प्रोसिजर झालं.
मिलिंदजी हे जेल अधीक्षक होते आर्थर रोड जेलचे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे की आर्यन खानला सुटायला अजून जवळपास तासभर आहे आणि ह्या सगळ्या प्रोसेसला वेळ लागतो. क्लर्क असेल तो पहिले सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते व्हेरीफाय करतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये किती साधारणपणे त्याच्यावरती गुन्हे आहेत का किंवा कशा पद्धतीनं हा सगळा जो कागदोपत्री भाग आहे सगळा तो पूर्ण करून जेलरकडे पाठवतो. जेलर पुन्हा व्हेरिफिकेशन करतात, तर त्याचा त्याच्यावरती अभिप्राय देतात आणि त्यानंतर सिनियर जेलरकडे जातात. म्हणजे शेवटचे पेपर जे आहेत ते नितीन वायतळ यांच्याकडे येतील आणि तिथून पुढे नंतर जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पार पडायला जवळपास 1 तास लागेल. पण तुम्ही जर ऐकलं असेल की सामान्य कायद्याप्रमाणे आर्यन आतमध्ये वर्तणूक करत होता, जेलचं जेवण तो जेवलेला आहे, बिस्किट वगैरे त्यांना देणं, कॅन्टीनमधून घेणं, कारण त्यांना एक कुपन दिले जातात, त्या कुपनमार्फत तो बऱ्याच वस्तू घेत होता. म्हणजेच आर्यन खान हा बादशाह शाहरुख खानचा मुलगा जरी असला तरी सामान्य कैद्यांप्रमाणे तो 29 दिवस जो आहे त्याने जेलमध्ये काढलेले आहेत.
म्हणजे काही क्षणांपूर्वीची दृश्य पाहतो आहोत आपण. जेलचे अधीक्षक जेलच्या परिसरात पोहोचले आणि हा अर्थात त्यांच्या दररोजच्या कामाचा एक भाग आहे किंवा दररोज या पद्धतीनं कोणताही जेलर येतो तेव्हा जेलच्या बाहेरच्या बाजूला एक छोटंसं देऊळ आहे, तिथे जाऊन नमस्कार करत असतो आणि मग जेलची बाकीची कार्यालयीन प्रक्रिया सुरू राहत असते.
त्यामुळे शाहरुख खान या परिसरात येऊन दाखल झाला आहे अशी सूत्रांची माहिती आहे की शाहरुख खान वरळी परिसरात येऊन कुठेतरी थांबलेला आहे आणि वाट पाहतोय औपचारिकता पूर्ण होण्याची. दरम्यान आर्यन खानला जामीन मिळाल्यानंतर आज अखेर आर्यन पुढच्या काही वेळात जेलच्या बाहेर पडेल. त्या पार्श्वभूमीवर मन्नतच्या बाहेर शाहरुख आणि आर्यन खान यांच्या फॅन्ससोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
आर्यन खान आज जेलच्या बाहेर येणार याचा आनंद शाहरुखचे फॅन साजरे करताना दिसत आहेत. आपण सध्या मन्नतच्या बाहेर आहोत, जिथे 3 ते 4 तरुण आहेत जे या ठिकाणी आपण पाहतोय. Welcome home Aryan Khan, stay strong prince Aryan अशा पद्धतीचं एक पोस्टर घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आर्यनचे फोटोज आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत, कारण <coughs> ज्या दिवशी आर्यनला बेल मंजूर झाला त्या दिवशीपासून त्याचे फॅन त्याच्या घराच्या बाहेर अशा पद्धतीनं जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. आप आए हैं, शाहरुख का फैन आपके टी शर्ट पर लिखा हुआ है आर्यन खान, आपको पता है किस चीज़ के लिए जेल में है, उसके बाद अब जो वो घर आ रहे हैं तो आप सेलिब्रेट कर रहे हैं, आपको क्यों लगता है कि सेलिब्रेट करना चाहिए?
अरे कैसा सवाल है ये? क्यों क्या हम?
आप खुश हैं वो आ रहे हैं तो?
हाँ, खुश तो बहुत है।
आपका क्या कहना है?
देखिए, बहुत सारी चीज़ें हुई है, एक ही चीज़ पे हम जज नहीं कर सकते. Let's wait patiently till the case gets solved. There are so many things which has proven he is innocent, so other things will also come out. Let's wait for that.
आपको लगता है कि वो जानबूझकर उन्हें इस मामले में इन्वॉल्व किया गया है, वो इनोसेंट है, ऐसा आपको लगता है?
जैसे कि I am not the professional one to say anything.
पर फैन के तौर पर मैं पूछ
Fan के तौर पे I will say कि let's wait for the truth, not judge now.
अभी आज जब वो आएंगे तो आपका क्या इरादा है? आपने पोस्टर तो लाया है, लेकिन हो सकता है कि जब वो आए तब आप लोग यहाँ पर हो, तो आपका क्या इरादा है?
We just want to welcome him because he got a bail recently and court ने बेल दिया है तो कुछ सोच समझ के दिया होगा.
कब तक रुकने का इरादा है? जब तक आर्यन पहुंच नहीं जाते घर तक या फिर उसके बाद भी आप रुकेंगे?
जब तक आर्यन नहीं आएगा जब तक हम लोग रुकेंगे, और 2-3 घंटे में तो आ ही जाएंगे वो.
शायद मैं अगर गलत नहीं हूँ तो आप परसों भी थे जब उनको पहली बार बेल दिया गया है, ऐसी घोषणा हुई थी. आप कहाँ रहते हो और यहाँ पर इतने जल्दी कैसे पहुँच जाते हैं?
मैं कुर्ला रहता हूँ, पर फिलहाल 2 अक्टूबर से मैं जब से कुछ भी न्यूज आ रहा है मैं यहीं रह रहा हूँ.
अच्छा, तो तब से आप घर गए ही नहीं हैं?
घर जाता हूँ, फिर रात को जाता हूँ, सुबह में फिर आ जाता हूँ.
आपण बघतोय की फॅन आहेत ते आणि फॅनच्या वेडेपणाला काही हद्द नसते आणि तसाच प्रकार आपण इथं बघतो आहोत. तो मुलगा सांगतोय की 2 ऑक्टोबर जेव्हापासनं हे सगळं प्रकरण घडलं अगदी त्या दिवसापासून तो सातत्यानं इथं येतो आहे. रात्री फक्त झोपण्यापुरता घरी जातो, बाकी पूर्ण वेळ तो इथं असतोय. आणि आज सुद्धा आपण पाहतोय की त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी सेलिब्रेशनची तयारी ठेवलेली आहे. आर्यन घरी पोहोचेपर्यंत अशा पद्धतीचं पोस्टर घेऊन ते इथं उभं राहणार आहेत. जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीचा प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
तर आपण पाहतोय की एकतर शाहरुख आणि आर्यन या दोघांचेही फॅन्स जे आहेत ते मन्नतच्या बाहेर आता हळूहळू जमायला लागलेले आहेत, गर्दी त्यांची देखील होऊ लागलेली आहे. मात्र ब्रेकिंग न्यूज आता या आत्ताच्या घडीची आपण पाहूया. अभिनेता शाहरुख खान वरळीमध्ये दाखल झालेला आहे. शाहरुख वरळीच्या फोर सीझन्स हॉटेलमध्ये दाखल झाला आहे. शाहरुख बरोबर त्याची लीगल टीम सुद्धा उपस्थित आहे. शाहरुखनं गाडीत बसूनच नाश्ता केल्याचंही समजतंय. आज सकाळी 10 ते दुपारी 12च्या दरम्यान आर्यन आर्थर रोड जेल बाहेर येणार आहे आणि या अनुषंगाने शाहरुख सकाळपासूनच खरं तर आर्यनला आणण्यासाठीची एकंदरीतच तयारी करत असल्याचं दिसलं आपल्याला. तासाभरापूर्वी शाहरुख मन्नतमधनं बाहेर पडलेला होता, वरळीच्या दिशेनं तो निघालेला होता. वरळीच्या फोर सीझन्स या हॉटेलमध्ये तो आहे, त्याची लीगल टीम त्याच्या सोबत आहे. आज सकाळी 10 ते 12च्या दरम्यान सगळ्या प्रक्रिया पार पडल्यानंतर आर्यन हा आर्थर रोड जेल बाहेर पडू शकेल. आर्थर रोड जेलचे तुरुंग अधीक्षक यांच्याशी आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी संवाद साधलेला होता. या संदर्भातली माहिती देखील जाणून घेतलेली होती की कशा पद्धतीनं आता ही सगळी प्रक्रिया सुरू आहे, किती वेळ त्याला कदाचित लागू शकणार आहे. आणि आपण या सगळ्या घडामोडी पाहू शकताय फक्त News18 लोकमतवर. सकाळी 10 ते दुपारी 12 पर्यंत आर्यन आर्थर रोड जेल बाहेर येऊ शकेल. त्या अनुषंगानं त्याला तिथनं घरी आणण्यासाठी शाहरुख हा सकाळी 8च्या सुमारासच मन्नत बाहेर पडलेला होता. सध्या तो वरळी भागात असल्याची माहिती मिळतेय. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. अजित, सकाळी 10 ते 12च्या दरम्यान आर्यन जेल बाहेर पडू शकणार आहे. मात्र अभिनेता शाहरुख खान त्याला घरी नेण्यासाठी सकाळी तासाभरापूर्वीच मन्नत मधनं निघालेला होता. सध्या तो वरळीच्या फोर सीझन हॉटेलमध्ये असल्याचं समजतंय. अजित, या सगळ्या अपडेट्सबद्दल काय सांगता येईल?
शाहरुख खान इथे येईल अशी दाट शक्यता नाहीये, कारण का तो आल्यानंतर सिक्युरिटीचा विषय होतो. त्याच पद्धतीने त्याच्या गाड्यांमुळे वाहतूक कोंडी होईल. आता जर तुम्हाला मी दाखवलं, तुम्हाला मी दाखवू शकतो इथे की गाड्यांची रांग बघा इथे किती आहे, म्हणजे जवळपास जेलच्या दोन्ही बाजूने 200-200 मीटरपर्यंत गाड्यांची मोठी रांग आहे. हे सगळे मंडळी इथे चाललेली आहेत. ते सिव्हिल ड्रेसमध्ये ही जी माणसं आहेत सिव्हिल ड्रेसमध्ये, हे सगळे शाहरुख खानचे बॉडीगार्ड आहेत. पोलीस आहेत ते, पण शाहरुख खानला सुरक्षा जी आहे ते सगळे सुरक्षा रक्षक आहेत. दादा, शाहरुख साहेब कधी पण येतील? फोर सीझन हॉटेलला आले होते ते. आता हे सगळे शाहरुख खानचे बॉडीगार्ड आहेत आणि ते आता शाहरुख खान म्हणजे आर्यन खानची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मगाशी जसं नितीन वायचळ सरांनी सांगितलं की प्रोसेस सुरू झालेली आहे, प्रोसेस संपत आलेली आहे. 9:30 वाजता त्यांचा राऊंड असतो, त्या राऊंडमध्ये ते आर्यन खानशी चर्चा करतील. म्हणजे फक्त आर्यन खान नाही तर जे कैदी नवीन आलेले आहेत आणि जे जामिनावर बाहेर जाणार आहेत त्या सगळ्या कैद्यांशी ते चर्चा करतात. तुमची काय तक्रार आहे का, तुम्ही आतमध्ये आला होतात तर तुम्हाला काय आम्हाला काय सूचना द्यायच्या आहेत का, अशा पद्धतीची चर्चा असते. त्यानंतर त्याचवेळी त्यांच्याबरोबर न्यायालयीन टीम असते, कोर्टाची एक न्यायालयीन टीम असते जी आदेश जो आलेला असतो जामिनाचा तो व्हेरीफाय करतात कोर्टातून, त्यांचा शिक्का लागतो. त्याच्यामधल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या सगळ्या ज्या कैदी आहेत त्यांना वाचून दाखवल्या जातात.
हां हां
त्यामुळे आर्यन खानला देखील अटी शर्ती ज्या आहेत त्या वाचून दाखवल्या जातील की तुला ह्या अटी लावण्यात आलेल्या आहेत, या अटींचं तू तंतोतंत पालन करायचं आहे, नाही तर तुझा जामीन रद्द होईल, तुला पुन्हा या जेलमध्ये यावं लागेल. ते सगळं झाल्यानंतर ते कागदपत्र जे आहेत ते क्लर्क जो आहे जेलचा त्या क्लर्ककडे येतात. क्लर्क ते सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते व्हेरीफाय करतो, त्याच्यावरती आर्यन खानवर याच्या आधी कुठला गुन्हा आहे का याबाबतची माहिती घेतो, गुन्हा असेल तर त्याची नोटिंग करतो आणि सगळं कागद व्हेरीफाय करून जामीन अर्जावरती लाल कलरचा शिक्का मारतो की याला जामीन झालेला आहे म्हणून.
हां हां
तो जामीन अर्ज जो आहे तो पुढे जाऊन नंतर जे वरिष्ठ जेलर आहेत त्यांच्याकडे जातो, माफ करा, जे जेलर आहेत त्यांच्याकडे जातो. जेलर पुन्हा व्हेरिफिकेशन करतात. त्यावेळेस आर्यन खानला बोलवलं जाईल, त्यांच्यासमोर त्याला उभं केलं जाईल, त्याची विचारपूस केली जाईल, तुला आतमध्ये काही त्रास झाला होता का, काही सूचना आहेत का, कशा पद्धतीनं तू इथे दिवस काढले. तर साधारणपणे 5 मिनिटं चर्चा असते.
हां
ही चर्चा झाल्यानंतर <coughs> माफ करा, सिनियर जेलर येतात, सिनियर जेलरसमोर पूर्ण कागदपत्र जे आहेत ते घेऊन जातील. मग सिनियर जेलर पुन्हा सगळं व्हेरिफिकेशन.
हां हां बिलकुल, एक खूप मोठी प्रक्रिया आहे म्हणावी लागेल.
रिलीज ऑर्डर मिल गया है, अभी उसको 10 से 12 बजे तक छोड़ा जाएगा. उसके साथ में जितने भी प्रिजनर रहेंगे उनको छोड़ा जाएगा.
इस वक्त हम आपको बता दें जतिन, ओ मैडम बाहर, नितिन वायचल जेलर, वायचल सर.
आपण ही प्रतिक्रिया आताच काही क्षणांपूर्वी पाहिली. तुरुंग अधीक्षकांची ही प्रतिक्रिया आहे. सकाळी 10 ते दुपारी 12च्या दरम्यान आर्यन खानला तुरुंगाबाहेर सोडलं जाईल असं ते म्हणतायत. आर्यन सोबत ज्या इतर कैद्यांचा जामीन झालेला आहे त्या सगळ्या कैद्यांना याच दरम्यान सोडलं जाईल असं ते म्हणतायत. अजित आपल्यासोबत आहेतच. अजित, आताच पुन्हा एकदा तुरुंग अधीक्षकांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी आपल्याशी बोलताना देखील हेच सांगितलं होतं. आता पुन्हा एकदा ते हेच म्हणतायत की 10 ते 12च्या दरम्यान सगळ्या प्रक्रिया पार पडून कागदपत्रांची सगळी पडताळणी होऊन आर्यन तुरुंगाबाहेर पडू शकेल. त्या अनुषंगानं आता पडताळणी सुरू आहे. अजित, मात्र गर्दी प्रचंड आहे आर्थर रोड जेल बाहेर, खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. अजित, या सगळ्याबद्दल काय सांगता येईल?
अजिंक्य, तुला मी एक प्रोसेस सांगतो की मगाशी सांगितलं की सिनियर जेलरपर्यंत येईल, त्याला विचारलं जाईल. असंच जे इतर कैदी जे आहेत म्हणजे पहाटे 5:30च्या बेल बॉक्समध्ये जे जामीन अर्ज आले होते ते जामीन आदेश आले होते ते, त्यानंतर 8:30च्या पेटीमध्ये जे जामीन आदेश आलेले आहेत ते, त्या सर्वांना एकत्रित केलं जाईल, सगळ्यांची विचारपूस केली जाईल, बाहेर काढलं जाईल. जेव्हा बाहेर काढण्याची प्रोसेस असेल त्यावेळी सगळ्यांना रांगेत उभं केलं जाईल.
हां
त्या रांगेमध्ये आर्यन खान असेल, त्या आर्यन खानला तिथून मग एक एक बरोबर एक एक व्यक्ती जेव्हा बाहेर जाईल त्याच्यासोबत आर्यन खान देखील बाहेर येईल. मग त्याची टीम जी बाहेर उभी असेल त्या टीममधून गाडीत बसून तो निघून जाईल. त्यामुळे शाहरुख खान हा बॉलिवूडचा किंग असेल, बादशाह असेल, तरी त्याचा मुलगा मात्र आज भारतीय कायद्यानुसार तो एक गुन्हेगार आहे, तो एक कैदी आहे. त्यामुळे त्याच्यासोबत एका सामान्य कैदीप्रमाणेच वागणूक केली जाईल हे मगाशी नितीन वायचळ यांनी स्पष्ट केलं होतं आणि तीच प्रोसेस पुढे पार पाडली जाईल.
हां हां
प्रोसेस कंप्लीट जरी आर्यनची झाली तरी इतर कैद्यांची प्रोसेस कंप्लीट करून सर्वांना एकत्र उभं केलं जातं. त्यानंतर एकदाच गेट खोलला जातो, तो एक वेळ असतो जामिनाच्या, ज्यांना जामीन झालेला आहे त्यांना बाहेर सोडण्याचा. तो गेट उघडल्यानंतर सगळ्यांना एकत्रित बाहेर सोडलं जाईल, त्यामध्ये आर्यन खान येईल आणि नंतर सगळे जो आर्यन खान जो आहे तो निघून जाईल.
बिलकुल,
पुढची जी प्रक्रिया आहे किंवा पुढचा जी माहिती मिळेल त्यानुसार की आर्यन खान इथून निघाल्यानंतर वरळीला ज्या ठिकाणी सतीश माने शिंदे यांचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाईल आणि त्या कार्यालयामध्ये काही कागदोपत्री आणि काही कायदेशीर बाबी पूर्ण करेल.
आपण बरोबर, हां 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 बिलकुल. या सगळ्या कायदेशीर बाबींविषयी, पुढच्या प्रक्रियेविषयी देखील अजित तुमच्याकडनं आम्ही जाणून घेणारच आहोत.
तिथून.
एका ब्रेकसाठी आपण थांबूया. ब्रेक नंतर याच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपलं बारीक लक्ष असणार आहे. आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींची क्षणाक्षणाची माहिती देत आहेत. एक ब्रेक आपण घेऊया. ब्रेक नंतर याच सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट्स आपण जाणून घेऊया. बघत रहा News18 Lokmat.